सोशल मीडियाला आज एक न्यूज बघितली. ऑस्ट्रेलियातील मोरोक्को या ठिकाणी एका महिलेला कुत्र्याचं नख लागून त्यापासून रेबीजचं संक्रमण झालं. तर प्रश्न असा आहे की कुत्र्याचं केवळ नख लागून एखाद्याला रेबीजचं संक्रमण होऊ शकतं का? तर याचं उत्तर आहे, होऊ शकतं. कसं काय? तर हे जे कुत्रा, मांजर किंवा तत्सम इतर जे प्राणी आहेत त्यांच्या शरीरावर जेव्हा एखाद्या ठिकाणी जखम होते तेव्हा हे प्राणी काय करतात, तर आपल्या जिभेने ही जखम चाटण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यामुळे काय होतं, जे रेबीजचे व्हायरस असतात ते बेसिकली लाळेमध्ये असतात, सलायवामध्ये असतात. आणि जेव्हा त्यांच्या जिभेचा शरीराच्या कुठल्याही अवयवाशी संपर्क येतो तेव्हा ते लाळेद्वारे ते व्हायरस आहेत ते त्या अवयवाला किंवा त्या पार्टला लागतात. तर ह्या ठिकाणी ह्या केसमध्ये काय झालं असं मला वाटतंय की कुत्र्याचं जे नख लागलं होतं त्या महिलेला, त्या नखामध्ये रेबीजचे व्हायरस असण्याची शक्यता नाकारता येत नाहीये आणि त्यामुळेच कदाचित त्या महिलेचा मृत्यू झाला असावा. तर तुम्हाला देखील एक मी सजेशन देतो की तुम्हाला सुद्धा कुत्रे पाळण्याची बऱ्याच जणांना सवय असते, कुत्री मांजरं. तर नख जर लागलं तुम्हाला एखाद्या वेळेस तर तुम्ही तुमच्या नजीकच्या डॉक्टरांकडे किंवा तुमचे फॅमिली डॉक्टर्स आहेत त्यांच्याकडे जा किंवा सरकारी दवाखान्यात जा, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि त्या सल्ल्यानुसारच पुढील काय ते उपचार आहेत ते करून घ्या. धन्यवाद.